सेवा दलाच्या नांदेड जिल्हा अध्यक्षपदी आपली नियुक्ती झाली, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया.
मी गणेश पाटील वजीरगावकर मागील अनेक वर्षापासून काँग्रेस कमिटीच्या सदस्यपदी होतो. यापूर्वीही काँग्रेस सेवा दलाचं काम पूर्ण जिल्हाभर फिरून करण्यात आलं, पण मागील काही दिवसामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही घडामोडी घडल्या त्यामुळे नांदेड जिल्ह्याचं जिल्हाध्यक्षपद रिक्त होतं. त्यामुळे आमची जी टीम होती ते टीम सैरवैर भटकत होते. त्यामुळे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशाने काँग्रेस सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष माननीय विलासरावजी आवताडे साहेब यांनी काल माझी जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केली.
आपली काँग्रेसवाढीसाठी काय पुढचं पाऊल असणार आहे?
आता आमची जी टीम आहे ते पूर्ण टीम जिल्हाभर प्रत्येक तालुक्यामध्ये पहिल्यांदा तालुका अध्यक्षपदाची नियुक्ती कर करून सगळ्यांना सोबत घेऊन पक्षवाढीचं काम करू. आता हे श्रेय प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्रजी चव्हाण साहेब, त्यानंतर प्रदेश सचिव केदार पाटील साळुंके आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम काका आणि बेटमोगरेकर साहेब यांच्यामुळे मला आज हे पद मिळालं.
नांदेड जिल्ह्यात पहिलेचे दिवस काँग्रेसला येतील का, आपल्याला काय वाटतं?
शंभर टक्के येणार, कारण आम्ही जनमानसाच्या मनामध्ये जे भावना आहेत त्या भावनेनुसार पूर्ण जिल्ह्यामध्ये पक्षाची बांधणी करणार.